जय श्रीकृष्ण मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आपण चार श्लोक, त्या चारही श्लोकाचे मराठीमधनं अर्थ व त्या चारही श्लोकाचं तात्पर्य जाणून घेतलं. तर आज आपण पुढील तीन श्लोक, त्या तीनही श्लोकांचा मराठीमधनं अर्थ व त्याचं तात्पर्य आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर मग आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा श्लोक असा आहे, अनंत विजय राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिर नकुल सहदेवश्च सुघोषमणि पुष्पको काशच्च परमेश्वास शिखंडीश्च महारथ धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकी पाश्च जारित द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वश्च पृथिवीपते सौभद्र महाबाहू शकंडादमौ पृथ्पकपृत. तर आता आपण याचा मराठीमधनं अर्थ जाणून घेऊयात, कारण हे सगळे श्लोक संस्कृतमधनं आहेत. तर याचा मराठीमधनं अर्थ जाणून घेणं देखील महत्त्वाचं आहे, कारण ते आपल्यालाही समजलं पाहिजे की मराठीमधनं याचा अर्थ नेमका काय आहे. तर याचा मी तुम्हाला अर्थ सांगते. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने आपला अनंत विजयी नावाचा शंख वाजविला. त्यानंतर नकुल आणि सहदेव यांनी सुघोष आणि मणिपुष्पक नामक शंख वाजवला. हे राजन, महाधनुर्धर काशी नरेश, श्रेष्ठ योद्धा शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, अपराजित सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्राचे महाबाहू पुत्र आणि इतरांनी आपापले शंख वाजवले. हा झाला याचा मराठीमधला अर्थ. आता आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात, कारण तात्पर्य जाणून घेतल्याशिवाय या मराठी अर्थाचा काहीही उपयोग नाही. तर चला तर मग आपण याचा मराठीमधला अर्थ देखील जाणून, तात्पर्य देखील जाणून घेऊयात. संजयाने मोठ्या चातुर्याने धृतराष्ट्राला सांगितले की पांडुपुत्रांनी फसविण्याचे आणि स्वतःच्या पुत्रांना राजाच्या सिंहासनावर बसविण्याचा प्रयत्न करण्याचे त्याने धोरण चुकीचे आहे आणि ते मुळीच स्तुत्य नाही. पूर्वलक्षणांवरून तर संपूर्ण कुरुवंश या महायुद्धामध्ये मारला जाईल हे स्पष्टपणे कळून आले. पितामह भीष्मांपासून ते अभिमन्यूसारख्या नातवंडांपर्यंत तसेच जगातील इतर सर्व राजांचे राजे जे कोणी त्या ठिकाणी उपस्थित होते त्या सर्वांचा विनाश निश्चित होता. राजा धृतराष्ट्रामुळेच ही आपत्ती कोसळली होती, कारण त्याने आपल्या मुलांनी स्वीकारलेल्या स्वीकारलेल्या धोरणाला उत्तेजन दिले होते. तर हे झालं याचं तात्पर्य. आता आपण पुढील श्लोकाचा मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. आणि तुम्हाला जर यातला एखादा शब्द समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये त्या शब्दाचा अर्थ देखील विचारू शकता. त्याचा अर्थ जो आहे तो मी माझ्या पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगेल तुम्हाला. तर आता आपण पुढील श्लोक जाणून घेऊयात. सघोषो धार्तराष्ट्रांना हृदयानी व्यदार्तय नभश्च पृथ्वी चौभ्य तुमुलोभ्युनादन. तर हा झाला आपला हा श्लोक. श्लोक संस्कृतमधनं आहेत, थोडेसे अवघड आहेत, त्यामुळे उच्चार तुम्हाला लवकर समजणार नाही, पण तरीही तुम्ही नीट जर लक्ष देऊन हे ऐकलं तर तुम्हाला लगेच समजून जाईल. आता आपण याचा मराठीमधला अर्थ जाणून घेऊयात. हा विविध प्रकारचा शंखनिनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश आणि पृथ्वीतल दुमधुम गेले आणि धृतराष्ट्रांनी हृदये विदीर्ण झाली. तर हा झाला याचा मराठीमधला अर्थ. आता आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात की याचं तात्पर्य नेमकं काय आहे. आणि आपण पुढेही पुढे पण याचं तात्पर्य थोडंसं मोठं आहे तर ते मी तुम्हाला सांगेन, तर नीट लक्ष देऊन ऐका. तर आता आपण याचं तात्पर्य ऐकून घेऊयात. दुर्योधनाच्या पक्षातील भीष्म आणि इतरांनी जेव्हा शंखनाद केला तेव्हा पांडवांची हृदय मुळीच विदीर्ण झाली नाहीत. अशा प्रकारच्या घटनांचा उल्लेख आढळत नाही, परंतु या विशिष्ट श्लोकामध्ये पांडव पक्षाच्या बाजूने करण्यात आलेल्या शंखध्वनीमुळे धृतराष्ट्रांची हृदये विदीर्ण झाली असे सांगितले आहे. याचे कारण म्हणजे पांडव आणि त्यांचा भगवान श्रीकृष्णांविषयीचा दृढ विश्वास होय. जो भगवंतांचा आश्रय घेतो तो महाभयानक आपत्तीमध्ये भयभीत होत नाही. तर येथे असं सांगितलेलं आहे की जो भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेतो त्याला कितीही मोठी आपत्ती आली तरी त्याचं काहीही वाटत नाही, कारण त्याच्या बाजूने श्रीकृष्ण असतात, परमपुरुष भगवान असतात. तर आपल्या बाजूने जर भगवंत असतील तर आपल्याला भिण्याचं काहीही कारण नाही. तर आता आपण पुढे पुढे याचं जे मोठं तात्पर्य आहे ते जाणून घेऊयात. हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वजाच्या रथावर आरूढ असलेला पांडुपुत्र अर्जुन त्यावेळी धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला. हे राजन, व्यूहरचनेतील धृतराष्ट्रपुत्रांकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील प्रमाणे म्हणाला. तर आता आपण हे जाणून घेऊयात की अर्जुन काय म्हणाला भगवान श्रीकृष्णांना.
युद्धाला आरंभ होण्यास थोडाच कालावधी होता. वरील कथनावरून समजून येते की युद्धभूमीवर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांद्वारे मार्गदर्शित पांडवसेनेची अनपेक्षित व्यूहरचना पाहून धृतराष्ट्रपुत्र किंचित निराश झाले होते. अर्जुनाच्या ध्वजावरील हनुमानाचे चिन्ह हे विजयाचे आणखी एक लक्षण होते, कारण राम रावण युद्धामध्ये हनुमानाने प्रभू रामचंद्रांना सहाय्य केले होते. तर हनुमानाने भगवान श्रीरामांना कसं सहाय्य केले हे तर तुम्हाला माहीतच असेल, आणि जर देखील तुम्हाला हे माहीत नसेल तर ते तुम्ही मला विचारू शकता. आपले पुढील जे व्हिडिओ येणार आहेत त्यामध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेन की हनुमंताने भगवान श्रीरामांना कोणत्या युद्धामध्ये सहाय्य केले होते व कशा प्रकारे सहाय्य केले होते. तर माहीत नसेल तर तुम्ही मला विचारू शकता. तर आपण याचा पुढील अर्थ जाणून घेऊयात. सहाय्य केले होते. सहाय्य करण्यासाठी त्याच्या रथावर आरूढ होते. भगवान श्रीकृष्ण म्हणजेच स्वतः श्रीराम आहेत आणि ज्या ठिकाणी भगवान श्रीराम आहेत त्या ठिकाणी त्यांचा नित्य सेवक हनुमान आणि त्यांची नित्य सहचारिणी भाग्यलक्ष्मी श्रीमती सीतादेवी उपस्थित असते. म्हणून कोणत्याही शत्रूकडून अर्जुनाला भयभीत होण्याचे कारण नव्हते. आणि सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे इंद्रियांचे स्वामी स्वतः भगवान श्रीकृष्ण त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. याप्रमाणे अर्जुनाला युद्ध करण्यासाठी हितकारक मार्गदर्शक प्राप्त होते आणि भगवंतांनी निर्माण केलेल्या अशा आशादायक परिस्थितीमुळे युद्धामध्ये त्याचा विजय निश्चित होता. तर आता आपण हे जाणून घेतलं, तर पुढेही याचं तात्पर्य आहे, मोठं तात्पर्य आहे, ते आपण जाणून घेऊयात. अर्जुन म्हणाला, हे अच्युतम, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चल, म्हणजे तेथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या आणि ज्यांच्याशी मला या भयंकर शस्त्रस्पर्शमध्ये संघर्ष करायचा आहे त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेल. तर आता आपण याचं मोठं तात्पर्य जाणून घेऊयात. श्रीकृष्ण जरी पुरुषोत्तम श्री भगवान असले तरी अहैतुकी कृपेमुळे ते आपल्या मित्राची सेवा करीत होते. ते आपल्या भक्तावरील प्रेमात कधीही चुकत नाहीत, म्हणून त्यांना या ठिकाणी अच्युत असे संबोधण्यात आले आहे. सारथी या नात्याने त्यांनी अर्जुनाच्या आदेशाचे पालन करावे लागत असे आणि हे करण्यात त्यांनी कधीच संकोच केला नाही. यासाठी त्यांना अच्युत म्हणून संबोधण्यात आले आहे. आपण वरच्या लाईनीत ऐकलंच की भगवान अर्जुनांनी भगवान श्रीकृष्णांना अच्युत असं संबोधलं होतं. तर आपण याचा पुढे अर्थ जाणून घेऊयात. जरी त्यांच्या भक्तांचे सारथ्य स्वीकारले होते तरी त्यांच्या परमस्थानास कोणीच आव्हान देऊ शकत नाही. सर्व परिस्थिती ते सर्व इंद्रियांचे स्वामी पुरुषोत्तम श्री भगवान श्रीकृष्ण ऋषिकेश आहेत. भगवंत आणि त्यांचा सेवक करण्याची संधीच पाहत असतात. भगवंत स्वतः आदेश येण्यापेक्षा शुद्ध भक्तांना स्वतःपेक्षा ज्येष्ठतेचे स्थान देऊन त्यांचा आदेश स्वीकारण्यात अधिक आनंद मिळवतात. भगवंत स्वामी असल्याने प्रत्येकजण त्यांना आदेशाखाली असतो आणि त्यांना आज्ञा देणाऱ्या त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीच नाही. परंतु आपला शुद्ध भक्त आपल्याला आज्ञा देत असल्याचे पाहून त्यांना दिव्यानंद होतो. वस्तुतः ते सर्व परिस्थितीत अच्युत असले तरी भक्तांचा भाव पाहून ते आनंदित होतात. भगवंतांचा शुद्ध भक्त या नात्याने अर्जुनाला आपल्या भावंडांशी आणि चुलत्यांशी युद्ध करण्याची मुळीच इच्छा नव्हती. पण दुर्योधन हट्टी असल्यामुळे आणि शांततामय वाटाघाटी करण्यास कधीच तत्पर नसल्यामुळे अर्जुनाला युद्धभूमीत येणे भाग पडले. यासाठीच युद्धभूमीवरील उपस्थित ज्येष्ठ व्यक्तींना पाहण्यास तो उत्सुक होता. रणांगणावर शांतपणेचा प्रयत्न करण्याचा जरी प्रश्नच नव्हता तरी त्या व्यक्तींना पुन्हा पाहण्याची आणि एका अनावश्यक युद्धाची मागणी करण्याची ते किती कृतज्ञ आहेत हेही पाहण्याची त्याची इच्छा होती. तर हे झालं याचं मोठं तात्पर्य. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व त्या आजच्या व्हिडिओतले जर काही शब्द तुम्हाला कळले नसतील की या श्लोकाचा एखादा शब्द तुम्हाला कळला नसेल किंवा याचा जो भावार्थ आहे म्हणजेच तात्पर्य आहे त्यातला जर एखादा शब्द तुम्हाला अवघड वाटला असेल तर तो तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्या शब्दाचा जो अर्थ आहे मराठी शुद्ध मराठीमध्ये जो अर्थ होईल त्याचा तो मी तुम्हाला नक्की सांगेल. किंवा यातली एखादी ओळ तुम्हाला समजली नसेल तर तेही तुम्ही मला पुन्हा विचारू शकता, तेही मी तुम्हाला नक्कीच सांगेन. आणि पुढे जे आपले श्लोक येणार आहेत त्या श्लोकांचा अर्थ देखील मी तुम्हाला मराठीमधनं सांगणार आहे. आणि याचं तात्पर्य खूपच छान आहे, म्हणजे युद्धभूमीवर काय चालू आहे काय नाही हे सगळे या तात्पर्यात सांगितलं गेलेलं आहे. तर आपण तेही माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला काही जर नवीन प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीरामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी तर ते तुम्ही मला निश्चितपणे विचारू शकता, न संकोच करता विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ मी ते स्टॉप करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.